नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण एक विशेष नवरात्र आता सुरुवात आहे. ही शारदीय नवरात्र आपण ज्याला म्हणतोय त्यामध्ये आता उद्याची तिथी ही पंचमी तिथी आहे आणि या नवरात्रीला एक विशेष महत्त्व आहे. आपण कुलदैवतेची सेवा करत असतो. मी एक रील्स बनवली होती, त्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे जास्तीत जास्त कुलदैवतेची सेवा करा यामध्ये. तसंच आता उद्या पंचमी तिथी आहे. पंचमी तिथीला उद्या ललिता पंचमी असे म्हटले जातं. ललिता पंचमीला आता बघा सगळीकडं सांगताय का मुलांच्या जिभेवर तुम्ही आईम शब्द लिहा आणि मुलांना त्याच्यामुळे प्रगती होईल बा अभ्यासात. पण याच्या पलीकडं एक आध्यात्मिक दृष्टीतील एक महत्त्वाचा भाग आणि शास्त्रसंमत विषय आहे आणि जो आजपर्यंत दुर्लक्षित आहे, याच्यावर कोणी जास्त बोलत नाही. जे श्रीविद्या आपण जे म्हणतोय, श्रीविद्या म्हणजेच श्रीविद्येचे जे नाव आहे तिलाच ललिता, त्रिपुर सुंदरी, षोडशी माता, भुवनेश्वरी, हे दस महाविद्या जे आहे, दस महाविद्या आणि नवदुर्गा हे वेगळे. नवरात्रीच्या ह्या नवदुर्गा आहे आणि दस महाविद्या, दस महाविद्यामधली 3 नंबरची विद्या आहे षोडशी विद्या म्हणता हिला, हिलाच ललिता माता म्हणतात. या देवीची सेवा केल्यानंतर काय होते याचं जे वर्णन आहे आपण जर बघितलं तर ललिता सहस्रनाम स्तोत्र आहे. हे ललिता सहस्रनाम स्तोत्र आहे कोणी लिहिलं आहे? ते हयग्रीवांनी लिहिलं आहे. हयग्रीव म्हणजे हा विष्णूंचा दशावतारापैकी एक अवतार आहे. त्या हयग्रीवांनी हे ललिता सहस्रनाम स्तोत्र लिहिलं आहे आणि ते त्यांनी अगस्त्य ऋषींना सांगितलं आहे. पण अगस्त्य ऋषींनी पण त्यांची पत्नी लोपामुद्रा यांच्याकडून याची <clears throat> दीक्षा घेतली असं शास्त्रामध्ये वर्णन आहे. कारण स्त्रीविद्या म्हणजे स्त्रीला जास्त महत्त्व आहे आणि स्त्रीविद्याचा अजून एक भाग असा आहे की जी सर्वात श्रेष्ठ विद्या म्हणून हिला स्त्री लिहिलं आहे, जी सगळ्यात श्रेष्ठ आहे म्हणून ही स्त्रीविद्या आहे. सर्व देव ज्या देवीची सेवा करता ती स्त्रीविद्या. दुर्गा माता, लक्ष्मी माता हे सगळं बघितलं पुराणात तर हे पार्वतीचेच अवतार आहे आणि या सर्व अवताराची जी मेन देवता आहे, हे सगळे देवदैवत जिची सेवा करतात त्या देवीला श्रीविद्या म्हणतात. श्रीविद्या हा खूप मोठा पार्ट आहे, तिथं फक्त थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. श्रीविद्या जर आपल्याला जर त्याविषयी जर काही अभ्यास करायचा असेल तर ही गुरुमुखातूनच विद्या घ्यावं लागते आणि गुरुमुखातून विद्या घेण्यासाठी गुरु पण आपल्याला त्या पद्धतीचे पाहिजे आणि गुरु आपली परीक्षा पाहतील अगोदर मगच ही विद्या भेटेल. पण आपण या श्रीविद्येचं जे एक आत्मा म्हणू आपण, जो आत्मा म्हणजे जे एक स्तोत्र आहे ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणतो, म्हणजे तिची 1000 नावं आहे. 1000 नावांनी जर तिची आपण जर पूजा केली तर ती पूजा केल्यानंतर आपल्याला भरपूर फळ भेटतं. आणि हे ललिता सहस्रनाम आपण एक संसारिक माणूस आपण वाचू शकतो. म्हणजे पंचमी तिथी, अष्टमी, नवमी, पौर्णिमा या तिथीला आपण महिन्यातल्या महिन्याला वाचू शकतो किंवा गुप्त नवरात्र, आता हे जे नवरात्र चालू आहे या नवरात्रीमध्ये आपण ही सेवा करू शकतो. याच्यामुळं नेमकं काय होतं आता तुम्हाला बघा, थोडक्यात ललिता देवीची माहिती सांगितली. सर्व देवदेवता ब्रह्मा विष्णू महेश या देवीची सेवा करतात. सर्व देवीचे जे अवतार आहे त्या देवींमधली ही देवी मुख्य देवी आहे. त्या सर्व देवी या देवीचीच पूजा करतात, असा शास्त्रामध्ये उल्लेख आहे. तर आता हे स्तोत्र वाचन केल्यानंतर नेमकं आपल्यामध्ये काय प्रगती होईल किंवा आपल्या समस्या कशा निवारण होतील हे आपण बघू. बघा, हे ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणजे जेव्हा हयग्रीवांनी अगस्त्यांना जे सांगितलं आहे ना, हे 3 भागामध्ये सांगितलेलं आहे. तर 3 भागातला जो मधला टप्पा आहे ज्याला आत्मा मानला जातं, तर हे जे स्तोत्र आहे या स्तोत्रामध्ये जे श्लोक दिलेले आहे त्या श्लोकामध्ये पूर्ण देवीची माहिती दिलेली आहे. या श्लोकामध्ये 182 श्लोक आहे. 182 श्लोकामध्ये पूर्ण देवीचा उल्लेख केलेला आहे. तर यामुळे नेमकं काय होतं ते आपण बघू. बघा, ललिता सहस्रनाम स्तोत्राचे फायदे मी जसं अगोदर बोललो या विषयावर कोणी जास्त बोलत नाही, पण एक खूप महत्त्वाची विद्या आहे, दशमहाविद्यामधली एक विद्या आहे आणि श्रीविद्या म्हणून जे नाव दिलं आहे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, एक एक करून आपण त्याचे फायदे बघू नेमकं काय होतं. सर्वात प्रथम बघा, आपल्याला ग्रहबाधा असते. ग्रहबाधेमध्ये जर तुम्हाला रामबाण उपाय जर पाहिजे असन तर तुम्ही ललिता सहस्रनाम पाठाची दररोज एक पाठ तरी अवश्य करा. ललिता सहस्रनामाचा तुम्ही एक पाठ दररोज जर केला तर तुमची ग्रहबाधा ऑटोमॅटिक शांत व्हायला मदत होती. काय करायचं, एक तांब्या भरून ठेवायचा, त्याच्यावर आपला हात झाकून ठेवायचा किंवा आपले मंत्र उच्चार त्या पाण्यावर पाडतात, त्यामुळे ते पाणी भारलं जातं. पाठ ज्यावेळेस पूर्ण होतो ते पाणी आपल्या डोक्यावर शिंपडा, तुम्हाला जे अशुभ ग्रह त्रास देत असेल ते तुम्हाला सोडून पळतील. एवढं महत्त्वाचं हे स्तोत्र आहे. हे सगळं शास्त्र पुराणामध्ये उल्लेख आहे. तुम्ही जर सौंदर्य लहरी शंकराचार्य आदि शंकराचार्य यांनी जे लिहिलेलं आहे तर ते जर सौंदर्य लहरी पुस्तक जर वाचलं त्याच्यामध्ये हे सगळे उल्लेख आहे. आणि पृथ्वीवरती देवतांनंतर सगळ्यात जी श्रीविद्याची सेवा जर कोणी सुरुवात केली असेल तर या आदी शंकराचार्यांनीच सुरुवात केलेली आहे. म्हणून भारतामध्ये 4 दिशेला 4 पीठ आहे. हे शंकराचार्य पीठ आपण जे म्हणतो तिथं श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे. आता एक एक विषय पुढं निघत चालला आहे. श्रीयंत्र म्हणजे देवीचं घर आहे थोडक्यात. देवी ज्या घरात राहते ती श्रीयंत्र आहे. आणि या श्रीयंत्राची सेवा जर आपण केली तर त्या श्रीयंत्राच्या सेवेमुळं आपल्याला घरात धनलक्ष्मी प्राप्त होते आणि देवी म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. तर बघा, तुम्हाला आता मी सांगितलं अगोदर ग्रहबाधेतून मुक्तीसाठी आपण याचावाला उपयोग करू शकतो. त्याच्यानंतर बघा, कोणाला संतती होत नसेल तर तुम्ही एक खीर बनवू शकता. तांदूळाची खीर बनवायची आणि त्याच्यावर आपण हे ललिता सहस्रनाम स्तोत्र दररोज सकाळी वाचायचं आहे आणि ती खीर आहे ना त्या दाम्पत्याने खायची. सलग 6 ते 7 महिने ज्यावेळेस तुम्ही हा प्रयोग करता त्यावेळेस निश्चित ज्यांना गर्भधारणा होत नाही ना त्यांना पण गर्भधारणा होते. हे शास्त्रसंमत आहे. पण तेवढं आपण बी निष्ठेने देवीवर विश्वास ठेवून आपण ही सेवा केली पाहिजे.
त्याच्यानंतर आपल्या वैयक्तिक समस्यांसाठी आपण देवीला गाराणे सांगून आपण हे स्तोत्र वाचू शकता. त्याच्यातून म्हणजे बघा, एकदा वाचून काय होणार नाही, तुम्ही सातत्य ज्यावेळेस तुमचं वाढन तेव्हा या स्तोत्रामध्ये तुमचीवाली वाचण्याची प्रगती होईल आणि जसजसं तुम्हाला वाचन वाढत जाईल तसतशा तुमच्या समस्या सुटत जातील. त्याच्यानंतर बघा, हृदयविकारावर या खूप महत्त्वाचा याचावाला उपयोग आहे. पाणी तुम्ही पाणी भरून तुम्ही डोक्याला जर किंवा हृदया रोगी जो आहे त्याला जर हे पाणी जर पाजलं तर त्याच्यामुळं पण ज्याचा येणारा जो मृत्यू आहे तो सुद्धा याच्यामुळे टळू शकतो. किंवा ज्यांना विद्याप्राप्ती करायची आहे, विद्याप्राप्तीसाठी या देवीची सेवा तुम्ही करू शकता. ऐहिक भोगाची प्राप्ती किंवा ज्यांना मोक्ष हे करायचं आहे बा, मोक्षत्वाला प्राप्त व्हायचं आहे. बघा, मनुष्य जन्म झाला आहे पण नुसता जन्म कशासाठी झाला आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तरी या देवीची तुम्ही सेवा करू शकतात. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं, लक्ष्मी स्थिर राहते, ग्रहबाधा दूर होते, त्याच्यानंतर शत्रुबाधा कमी होते. एखाद्याला ताप येत असेल, ताप आल्यानंतर त्याच्या डोक्याला हात लावून जर तुम्ही हे स्तोत्र जर वाचलं तर त्याचा ताप कमी होतो. एवढी शक्ती याच्यामध्ये आहे. याचं अंग म्हणजे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र हे देवीचं घर आहे असं मानलं जातं आणि श्रीयंत्राची सेवा केली म्हणजे देवीची सेवा केली सारखी. तेव्हा उद्याला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असं आहे, उद्याला तुम्ही जर ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्रनाम वाचून जर कुंकुमार्चन श्रीयंत्रावर जर केलं तर ललिता मातेची कृपा लाभून श्रीयंत्रसुद्धा घरात सिद्ध होते. उद्यासारखा मुहूर्त कोणताच नाही. श्रीयंत्र सिद्ध करायचं जर आसन कोणाला, कोणाच्या घरात जर श्रीयंत्र आहे त्यांना जर ते श्रीयंत्र सिद्ध करायचं असेल तर उद्यासारखा मुहूर्त पूर्ण वर्षभरात कोणताच नाही. ललिता पंचमी आहे उद्या, नवरात्र चालू आहे आणि जर तुम्ही 1000 नावं म्हणून कुंकुमार्चन केलं किंवा सुगंधी पुष्प जे असते, समजा आता गुलाब आहे, मोगरा आहे, जाई जुई म्हणजे यांचे ते फुलं किंवा त्यांच्या पाकळ्या केल्या आणि ते एक एक पाकळी एक एक नाव म्हणून जर तुम्ही त्या श्रीयंत्रावर जर वाहिलं तर ते श्रीयंत्र पण सिद्ध होईल आणि देवीची पण कृपा आपल्यावर प्राप्त होईल. बघा, एक थोडक्यात माहिती सांगायचा प्रयत्न केला आहे मी, पण जास्त भरकटत न बसता एक साधी उपाय म्हणजे साधी पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगतो. जर तुमच्याकडं ललिता देवीचा फोटो शक्यतो कोणाकडं नाहीच आहे, इंटरनेटवरून तुम्ही मोबाईलच्या दुकानातून प्रिंट फोटोच्या शॉपमधून प्रिंट काढून आणू शकता. त्या ललिता देवीचा फोटो आपल्या घरात मांडायचा. तो जर नसन तर आपली जी कुलदैवता असन तिलाच तुम्ही ललिता देवी म्हणून तिची पूजा करू शकतात. तुमच्या घरात जर श्रीयंत्र असन तर त्या श्रीयंत्राची उद्या पूजा करायची, ती कशी करायची ते सांगतोय. समजा जर तुमच्याकडं फोटो आहे, फोटो असेल, समजा आपण पहिलं हे बघू, फोटो आहे तर फोटोची तुम्ही हळदी कुंकू लावून पूजा करा. एक शुद्ध गावरान तुपाचा दिवा लावा. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर देवीला पुढं तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्ही एक ड्रायफ्रूट जे असतं आपलं, आता हे गुप्त माहिती आहे, ड्रायफ्रूटचा जर तुम्ही देवीला नैवेद्य जर दाखवला, ड्रायफ्रूटमध्ये काही पण तुम्ही काजू बदाम, विशेष म्हणजे देवीला आहे ना मनुके खूप प्रिय आहे. जर या मनुक्याचा नैवेद्य जर तुम्ही जर दाखवला तर देवी लगेच प्रसन्न होती. तुम्ही तो नैवेद्य दाखवा देवीला, त्याच्यानंतर देवीला प्रार्थना करा का हे माते तुझ्या स्तोत्राचं चरित्राचं आम्ही पठण करीत आहे, तरी माते तू ऐकायला ये आणि आमच्या समस्या सोडव. देवी एवढी कृपाळू आहे का तुम्ही हे स्तोत्र सुरुवात केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक त्याच्या अनुभूती येत जातील. ज्यावेळेस तुम्ही आता देवीला नैवेद्य दाखवला, नैवेद्य दाखवल्यानंतर हे सहस्रनाम स्तोत्राचा एक पाठ करायचा पूर्ण, तांब्या अवश्य भरून ठेवा, घरात पाणी शिंपडा, डोक्यावर शिंपडा. ग्रहबाधा सगळ्यालाच असते, ग्रहबाधा दूर होती, ते पाणी प्या तीर्थ म्हणून. आणि त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्रावर तुम्ही 1000 हे ललिता सहस्रनामाचे जे नाव आहे 1000 नावं म्हणून तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. यामुळे तुमचं श्रीयंत्र पण सिद्ध होईल आणि तुमचं ललिता देवीचा पाठ पण होईल. तर बघा, ही सनातन संस्कृती आपली खूप श्रेष्ठ संस्कृती आहे. तुम्ही हे छोटे छोटे म्हणजे म्हणायला छोटं वाटतं, पण हे उपाय जर सुरुवात केली तर तुम्हाला निश्चित यातून फरक पडेल. बघा, ही माहिती इतर तुम्हाला शक्यतो कुठं भेटणार नाही, पण आपलं एक साध्या भाषेत सांगणं आहे. साधी भोळी पूजा तुम्ही करा, देवीला ती मान्य आहे. उगाच हे पाहिजे ते पाहिजे नाही हे करीत बसतो आपण आणि मूळ सेवा आपली बाजूला राहून जाते. देवी देव फक्त आपल्या भावाचा भुकेला आहे. तुम्ही देवीची पूजा करून ललिता सहस्रनाम स्तोत्र वाचा. श्रीयंत्र भले नसेल तुमच्याकडं, फोटो नसेल, पण ललिता सहस्रनाम वाचा. मोबाईलवर तुम्हाला सहज भेटून जाईल. मोबाईलवर बसून ऐका. सुरुवातीला वाचायला.